नमस्कार युट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असताना, स्वस्त असताना. तर चला आता बघू आपण अर्चना काय बनवत आहे. अर्चना खूप छान आणि सगळ्याच्या आवडीची भाजी बनवणार आहे, मी तुम्हाला नक्की दाखवतो. तर चला आपण बघू पटकन काय आणलं अर्चना भाजीला. ते अर्चना
शेपूची भाजी खुडवायला लागले.
शेपूची भाजी खुडा लागली. तर अर्चनाने आणलेली शेपूची भाजी बघू शकता.
हा,
अर्चना खुडते शेपूची भाजी बघा.
चला घेते पटकन शेपूची भाजी कापून, कारण मी शेपूची भाजी बनवताना व्हिडिओ टाकणार नाही. जर ज्यांना कोणाला शेपूची भाजीची रेसिपी बघायची असेल तर नक्कीच कमेंट करा. मी शेपूची भाजी बनवताना चुलीवर मी व्हिडिओ काढलेला आहे. जर ज्यांना कोणाला बघायचा असेल आपली रेसिपी शेपूच्या भाजीची तर नक्कीच इथं जाऊन बघणार बघा. मी शेपूची भाजी बनवताना व्हिडिओ काढणार नाहीये, असं सहजच व्हिडिओ काढला आम्ही हा. जर तुम्हाला बघायचा असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जाऊन बघा आणि नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला.
म्हणजे डबल डबल आम्ही शेपूच्या भाजीचा व्हिडिओ नाही टाकणार, कारण की त्याला टाकून तर खरंच खूप दिवस झालेत, म्हणजे जवळपास दोन तीन आठवडे झालेत त्याला टाकून.
हो हो हो
तरी तुम्हाला जर बघायचं असेल तर ती रेसिपी नक्की जाऊन बघा. हा सहज आपण थोडासा व्हिडिओ काढला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. बाय.
तर बाय सर्वांना, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.